हे बघा, हे त्यांचे काल अनेक भाषणं झाली. मी कालची दसरा मेळाव्यातली सगळ्यांचे मेळावे पाहिले आणि सगळ्यांची भाषणं ऐकली, कारण का शेवटी आपण सगळे या राज्यात राहतो. एकीकडे प्रचंड जी पुरामुळे जे नुकसान झालेलं आहे या राज्यामध्ये, ते एकीकडे त्याच्यातून कुठेतरी आपण सावरलो पण नाही आहे आणि त्याच्यातून अनेक मोठी आव्हानं आज राज्याच्या समोर आहेत. राज्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान हे आर्थिक आहे. केंद्र सरकारची आर्थिक परिस्थिती तुम्ही बघताच आहे, वर्तमानपत्र ते मांडतंय आणि चॅनल्सवरही दिसतंय आणि RBIचा रिपोर्ट असेल किंवा केंद्र सरकारच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून पारदर्शकपणे नंबर्स सांगतायत आपल्याला. त्याचबरोबर आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती प्रचंड अडचणीत आहे. हे गेले 1.5 वर्ष मी सातत्याने डेटा ड्रिव्हन बोलते. मी काही विरोधात आहे म्हणून म्हणत नाही, पण फायनान्सबद्दल अनेक वर्ष, म्हणजे मी 18 वर्ष खासदार आहे, 18 वर्ष बजेटवर मीच बोललेले आणि केंद्र सरकारमध्ये काम करत असताना आम्हाला सगळ्यांना अनेक गोष्टी, डेटा हा वारंवार आमच्याकडे येत असतो राज्यांचा. त्यामुळे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती मी विरोधक म्हणून पुन्हा म्हणते, म्हणत नाही आहे, पण गेले 1.5-2 वर्ष प्रचंड अडचणीत आहे, हे वास्तव राज्यासमोर आहे. त्याच्यामुळे हे सगळं करत असताना महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात पहिलं तर शांतता राहिली पाहिजे ही जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे, कारण का त्यांच्याच पक्षाचे लोक उलट सुलट काहीतरी स्टेटमेंट करत बसतात आणि त्याच्यामुळे राज्यामध्ये कुठे दंगल होते, कुठे दगडफेक होते, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. हाही पहिला मुद्दा. म्हणजे एकीकडे दंगल कुठेही होता कामा नये, अस्वस्थता कुठल्याही समाजात येता नये, कुठल्याही समाजांमध्ये कटुता येता कामा नये आणि आता ही जी प्रचंड पुराची परिस्थिती झाली आहे ती परिस्थिती, त्यामुळे या सगळ्यामुळे मला विचाराल तर मी अनेक वेळा खूप विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती केली आहे. माझी खरंच माननीय देवेंद्रजींना हात जोडून विनंती आहे की कधीतरी आपण सगळे राजकारण बाजूला ठेवूया आणि महाराष्ट्राच्या हितासाठी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा, एक चांगल्या पॉलिसीसाठी एकत्र निर्णय घेऊया आणि महाराष्ट्राचं हित, महाराष्ट्रात जर राहिला चांगला तरच पुढे सगळ्यांना काय आहे ना आधार, नाहीतर जर आपलं राज्यच असं अडचणीत गेलं तर कसं पुढे काय होईल राज्याचं? ना I think मला असं वाटतं की त्यांना तर 200 आमदार, एवढे खासदार, दोन तिथे केंद्रात 300 खासदार, 250 खासदार, इथे 250 आमदार, एवढी मोठी सत्ता असताना एक कॉन्फिडन्स देण्याची गरज आहे या राज्याला आणि म्हणून त्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी हे तर मी किती महिने सांगते त्यांना.